मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून दररोज क्रमशः ऐकत आहात. गुरु महाराजांना वंदन करूयात आणि पुढचा कथाभाग बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून मागच्या 3 वर्षापासनं दररोज सकाळी समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन बरोबर सकाळी 5 वाजता आम्ही प्रसारित करतो. तीच ती प्रवचनं पुन्हा पुन्हा प्रसारित करावीत असा श्रोतृगणांचा आग्रह असल्यामुळं आम्ही दैनंदिन प्रवचन सकाळी 5ला प्रसारित करतो. परंतु अंतःकरणात एक अशी इच्छा होती की आपल्या महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून या 2024च्या 1 जानेवारीपासनं अगदी नित्यनियमाने आम्ही गुरु महाराजांच्या चरित्राचा एक भाग दररोज दुपारी 11 वाजता प्रसारित करतो आहोत. आपण सगळ्यांनी जरूर हे चरित्र ऐकावं. याचं कारण असं आहे की आपल्याला आजच्या काळात जर सत्पुरुषांना भेटायचं असेल तर सत्पुरुष आपल्याला 3च ठिकाणी भेटतात. एक, सत्पुरुष आपल्याला भेटतात त्यांच्या समाधीजवळ. 2, सत्पुरुष आपल्याला भेटतात त्यांच्या वाङ्मयातून. आणि 3, सत्पुरुष आपल्याला भेटतात त्यांच्या चरित्रातून. महाराजांच्या चरित्राचा हा दररोजचा 10-15 मिनिटांचा भाग आपण जर नित्य ऐकला तर त्या 10-15 मिनिटांसाठी अगदी अक्षरशः श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची आणि आपली एक छोटीशी भेटच होते असा अनुभव एका श्रोत्यानी माझ्याजवळ मला वैयक्तिक फोन करून व्यक्त करून दाखविला.
मला सांगितला. मला देखील तो विचार इतका पटला की खरंच आपण दररोज गोंदवल्याला नाही जाऊ शकत, आपण कदाचित दररोज उपासनाही करायला असमर्थ आहोत, पण आपण जर उत्कंठेनं, आपण जर उत्सुकतेनं श्री महाराजांचं चरित्र दररोज थोडं थोडं क्रमशः पाहू लागलो तर महाराजांची आणि आपली ती एक 10-15 मिनिटांची भेटच आहे. म्हणून महाराजांची रोजची भेट या चरित्राच्या माध्यमातून आपण सगळेजण घेत असतो. आज महाराजांच्या चरित्रात काय होत आहे ते बघण्याची उत्कंठा जशी तुम्हाला सगळ्यांना लागली आहे तशीच ती उत्कंठा मला सुद्धा लागली आहे. आपण कालच्या भागामध्ये पाहिलं की महाराजांना तुकामाईंच्या दर्शनाला जाण्याची खूप इच्छा होती आणि महाराज तुकामाईंच्या दर्शनाला जाण्याकरता निघणार म्हणून आईची परवानगी मागायला गेले. पण आईनं असं सांगितलं की हे बघ गणू, तुला जायचं तर तू महाराजांच्या दर्शनाला जरूर जा, तुकामाईंच्या भेटीला जरूर जा, पण एक गोष्ट कर, तू आता चतुर्भुज झालेला आहेस, तू आता गृहस्थाश्रमात आहेस, तू आता पहिल्यासारखा ब्रह्मचर्याश्रमात नाही. आता तू जिकडे जाशील तिकडे तुझी पत्नी सौभाग्यवती सरस्वती हिला देखील तू सोबत घेऊन जा. सरस्वतीबाई देखील श्री महाराजांच्या दिनचर्येनं एवढ्या प्रभावित झालेल्या होत्या की त्यांना देखील तुकामाईंच्या दर्शनाची आस लागलेली होती. श्री महाराज कित्येक प्रसंगी तुकामाईंच्या गोष्टी आपल्या सौभाग्यवती सरस्वतीबाईंना सांगत आणि त्या सगळ्या गोष्टी ऐकून तुकामाई कसे असतील, त्यांच्या दर्शनाला मला येहळेगावला कसं जाता येईल असा विचार त्यांच्या अंतःकरणात असायचा. आणि ज्यावेळेला महाराजांचं तुकामाईंकडे जाण्याचं निश्चित झालं आणि महाराजांच्या आईने त्यांना सांगितलं की गणू, तू आता तुझ्या पत्नीला सुद्धा सोबत घेऊन जा, त्यावेळेला तर त्यांच्या अंतःकरणातल्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या की मला माझ्या पतिदेवांसोबत त्यांच्या गुरु महाराजांच्या दर्शनाला जाता येईल. शेवटी इसवी सन 1874च्या एका दिवशी मध्यरात्री श्री महाराजांनी एकदम तुकामाईंच्या दर्शनाला येहळेगावला जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या मागोमाग आपल्या सासू सासऱ्यांच्या परवानगीनं आणि श्री महाराजांच्या अनुग्रहातून सौभाग्यवती सरस्वती आईसाहेब देखील श्री महाराजांसोबत तुकामाईंच्या दर्शनाकरता येहळेगावला म्हणून जाण्याकरता निघाले.
श्री महाराज जरी आपल्याला आपलं काही चुकलं तर प्रवासात जरी रागावले तरी आपण गप्पच राहूत असा त्यांनी मनाशी निश्चय करून घेतला. श्री महाराज जर वेगाने चालू लागले तर आपणही त्यांच्या पाठीमागून वेगाने चालू. महाराज जर पळू लागले तर आपणही त्यांच्या पाठीमागे वेगाने पळूत. आणि श्री महाराज जसा आहार विहार या प्रवासात घेतील अगदी तसाच आहार विहार आपण त्यांच्यासोबत घेऊत, आपल्या पतीची सेवाही करूत आणि आपल्या पती समवेत सद्गुरूंचीही सेवा करूत असा दृढनिश्चय त्यांनी अंतःकरणात केला. आणि तो अंतर्ज्ञानाने श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जाणून घेतला. त्यांना आपल्या धर्मपत्नीचं मोठं कौतुक वाटलं आणि ते आपल्या धर्मपत्नी सरस्वतीबाईंना म्हणाले की चल, मी तुला तुकामाईंच्या दर्शनाला घेऊन जातो. आणि दोघेही पती पत्नी श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि मातोश्री सरस्वतीबाई येळेगावला जायला निघाल्या. आपल्याबरोबर बाई माणूस आहे म्हणून मजल दर मजल करीत श्री महाराज अत्यंत सावकाश येळेगावला पोहोचले. सुदैवानं त्यावेळेला श्रीमद सद्गुरू श्री तुकामाई घरीच होते आणि त्यांना पाहिल्याबरोबर महाराजांनी, ब्रह्मचैतन्य महाराजांनी अगदी अक्षरशः साष्टांग दंडवत प्रणाम घातला. तद्वत सरस्वतीबाईंनी देखील तुकामाईंना साष्टांग दंडवत प्रणाम केला. त्या दोघांना पाहिलं आणि तुकामाईंच्या आनंदाला कोण म्हणून भरता आलं म्हणून सांगू, त्यांचा आनंद गगनात मावेना, त्यांच्या आनंदाला पारावार उडला नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या पत्नी समवेत आलेत. आपला अत्यंत पट्ट शिष्य असणारा शिष्य सकुटुंब आपल्या दर्शनाला आला, याचा सद्गुरू तुकामाईंना खूप आनंद झाला आणि त्यांनी मुद्दाम साखर मागून घेतली आणि आपल्या हाताने दोघांच्या तोंडात मुठमुठ साखर घातली. त्या दोघांना अगदी 8 दिवस जवळून ठेवून घेतलं आणि त्या 8 दिवसात तुकामाई दुसऱ्या कोणाचेही नव्हते, फक्त ब्रह्मचैतन्य महाराज आणि सौभाग्यवती सरस्वती आई साहेबांचे होते. आपल्या सुनबाईंचं तुकामाईंना विशेष कौतुक होतं. ज्या दिवशी श्री महाराज तुकामाईंचा निरोप घेऊन वापस जायला निघाले त्या दिवशी मात्र सरस्वतीबाई ज्या वेळेला तुकामाईंच्या पाया पडायला लागल्या त्यावेळेला तुकामाईंनी त्यांना सहज विचारलं, माय तुला काय पाहिजे? त्यावेळेला त्या म्हणाल्या, यांच्यासारखा ब्रह्मचैतन्यांसारखा पुत्र मला व्हावा एवढीच माझी इच्छा आहे. तिचं ते मागणं ऐकलं आणि तुकामाई आणि ब्रह्मचैतन्य महाराज दोघेही गुरुशिष्य हसले. तुकामाई तथास्तु असे बोलले आणि तुकामाईंनी भरजरीच्या खणानी नारळानी सरस्वतीबाईंची ओटी भरली. मोठ्या प्रेमानं दोघांना निरोप दिला. येळेगाव महाराजांनी सोडलं आणि श्री महाराज ब्रह्मचैतन्य महाराज सरस्वती मातोश्रींना म्हणाले की तुकामाईंजवळ हे तू काय मागितलंस? या मागण्यामध्ये तू मोठी चूक केलीस. या जगातली कोणतीही वस्तू ते देऊ शकतील हे खरं, परंतु त्या वस्तूचा अशाश्वतपणा काढून ती कशी आपल्याला मिळेल? अहो, संसारातली कोणतीही गोष्ट मागितली तर जिथे हा संसारच अशाश्वत आहे तिथे या संसारातल्या सगळ्या संसारजन्य गोष्टी या सुद्धा अशाश्वतच नाहीत का? सद्गुरूंच्या जवळ गेल्यानंतर त्यांच्याकडे मागत असताना, त्यांच्याकडे मागणी करत असताना काहीतरी शाश्वत मागायला हवं. त्यांच्या कृपेनं आपल्याला मुलगा होईलही, पण तो शाश्वत असेलच का? असं प्रश्नचिन्ह महाराजांनी सरस्वतीबाईंना बोलून दाखविलं आणि सरस्वतीबाईंना श्री महाराजांच्या बोलण्यातलं मर्म कळालं आणि अत्यंत वाईट वाटलं की अरे, मी आलेली ही सोन्यासारखी संधी माझ्या अज्ञानामुळे दवडली. आता ही संधी अशा रीतीनं गमावल्यामुळे सगळा नाईलाज झाला. तेव्हा मोठ्या काकुळतीनं त्या श्री महाराजांना म्हणाल्या की माझ्या स्त्रीबुद्धीनं मला फसवलं हो, मला त्याच्याबद्दल खूप अत्यंत वाईट वाटतंय, पण आपण मात्र या माझ्या देहाचे धनी आहात, त्याचं सार्थक करणं आपल्या हातात आहे आणि हा माझा देह मी कसा सार्थक करावा याचं मार्गदर्शन तुम्ही मला करा. मी खूप अज्ञानी आहे, मला कळालं नाही सद्गुरू तुकामाईंजवळ काय मागावं ते. आणि हे ऐकून श्री महाराजांनी ठरवलं की आपण सरस्वतीबाईंना योगदीक्षा द्यावी आणि ते त्यांना योगदीक्षा देण्याकरता म्हणून श्री महाराज आपल्या धर्मपत्नीला अनुग्रहित करण्याकरता, तिला योगदीक्षा देण्याकरता म्हणून नाशिकला घेऊन आले. आणि नाशिकला गंगेच्या तीरावर ते गोदावरीच्या तीरावर ते असलेल्या एका मंदिरामध्ये दोघं जण उतरले. पहिल्यांदा श्री महाराजांनी सरस्वतीबाईंना भगवी वस्त्र अंगावर ते परिधान करायला दिले. वडाचा चीक लावून त्यांच्या केसाच्या जटा वळल्या, त्यांच्या हातातल्या बांगड्या काढून ठेवायला लावल्या, त्यांच्या गळ्यातले अलंकार लोकांना दान देऊन टाकले, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा घातल्या आणि गळ्यातलं मंगळसूत्र तेवढं फक्त गळ्यात ठेवलं. कपाळी त्यांनी भस्म त्यांना लावायला लावलं. रंगीत लुगड्याच्या ऐवजी पांढरं पातळ त्यांना नेसायला दिलं. हातामध्ये रुद्राक्षाची माळ दिली. सरस्वतीबाई दिसायला अत्यंत देखण्या, तरतरीत, सुरेख होत्या. 27-28 वर्षांचं त्यांचं वय असेल नसेल, पण श्री महाराजांनी त्यांना अगदी साध्वी सती अनुसया, लोपामुद्रा, मैत्रेयी, गार्गी यांच्याप्रमाणे त्यांना वेश दिल्यानंतर सरस्वतीबाई अधिकच तेजस्वी दिसायला लागल्या. मंदिरामध्ये श्री महाराज एका कोपऱ्यात बसायचे आणि सरस्वतीबाईंना दुसऱ्या कोपऱ्यात बसवायचे. काही दिवस गेल्यानंतर तिथे एक फौजदार आला आणि ही बाई कोण आहे अशी त्यानं चौकशी केली. तेव्हा समोरच्या कोपऱ्यात बसलेल्या बैराग्याबरोबर ती आलेली आहे असं त्याला कळालं. महाराजांच्या विषयी त्या फौजदाराचा गैरसमज झाला आणि सरस्वतीबाईंविषयी त्यांच्या मनात किल्मिष उत्पन्न झालं आणि तो सरस्वतीबाईंशी लघळपणा करू लागला. 2-3 दिवस सरस्वतीबाईंनी हा त्रास सोसला व श्री महाराजही स्वस्थपणे हा सगळा प्रकार दुरून बघत होते. चौथ्या दिवशी मात्र जेव्हा तो श्री महाराजांना टाकून बोलायला लागला तेव्हा सरस्वतीबाई एखाद्या नागिणीप्रमाणे उसळल्या आणि त्याला म्हणाल्या, मेल्या, खबरदार पुन्हा या मंदिरात पाय टाकशील तर तुझं वाटोळा करेन, चाल आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्यांचा आविर्भाव या प्रसंगी इतका उग्र होता की त्या फौजदाराचा अक्षरशः धाबदन आणलं आणि तो मुकाट्यानं निघून चालता झाला. श्री महाराजांनी सरस्वतीबाईंची वेळोवेळी अशी खडतर परीक्षा घेतली आणि त्यांना क्रमाक्रमानं योगमार्गाचं रहस्य दाखवायला सुरुवात केली. त्यांना सिद्धासन घालायला शिकवलं. त्यांना श्वासाबरोबर रामनाम कसं घ्यावं, श्वास निश्वासावर रामनाम कसं विराजमान करावं हे त्यांना शिकवलं आणि श्वासावर ते नामजपाचा त्यांच्याकडनं अभ्यास करून घेतला. हे सगळं त्यांना साधल्यानंतर त्यांना मानसपूजा शिकवली आणि मानसपूजेची धारणा त्यांच्या अंतःकरणात दृढ केली. महाराजांनी त्यांना काही योगमुद्राही सांगितल्या, काही योगमुद्राही शिकविल्या आणि समाधी लावून भगवंताचं ध्यान साधण्या इतपत तयारी सरस्वती मातोश्रींकडून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी करून घेतली. आणि एवढं सगळं त्यांना साधण्याकरता 6 महिने अंतःकरणापासनं अभ्यास करावा लागला. नाशिकमधला त्यांचा हा काळ दोघांसाठी मोठा आनंदाचा, तपश्चर्येचा असा होता. सरस्वतीबाई म्हणत की वनवासात असताना पंचवटीत श्री रामचंद्रांच्या संगतीत सीतेनं आनंदात दिवस घालवले, तसंच नाशिकला असताना माझे दिवस फार आनंदात गेले. महाराज त्यावेळेला भिक्षा मागायचे, परंतु कित्येक वेळेला भिक्षेला त्यांचं जाणं जर झालं नाही तर या दोघांना उपोषण घडायचं आणि हे सर्व तप अत्यंत आनंदाने सरस्वतीबाईंनी सोसलं. महाराजांकडे अनेक लोक यायचे आणि त्या अनेक लोकांना महाराज परमार्थाच्या गोष्टी सांगायच्या, भगवंताच्या नामाला लावायचे. सरस्वतीबाईंची वृत्ती नामामध्ये तल्लीन होऊ लागली.
आणि हे सगळं पाहिल्यावर श्री महाराज म्हणाले की आता या परमार्थात चांगल्याच स्थिरावल्यात, यांचं आसन योगमार्गामध्ये चांगलं घट्ट जमलंय, यांच्या अंतःकरणात श्रीरामचंद्र प्रभूंचं ध्यान चांगलंच निर्माण झालंय, आता यांना जवळ ठेवून उपयोग नाही. म्हणून श्री महाराजांनी त्यांना परत घरी पाठविण्याची योजना केली. महाराजांनी त्यांची खूप समजूत घातली आणि महाराजांनी अगोदर त्यांना नाशिकमध्येच कृष्णाजी त्रिंबक नावाच्या एका गृहस्थाकडे, आपल्या शिष्याकडे त्यांना काही दिवस ठेवून बघितलं आणि नंतर त्यांची स्वतःच्या घरी म्हणजे गोंदवलेला पोहोचवण्याची कामगिरी त्या कृष्णाजी त्रिंबक नावाच्या आपल्या सद्गृहस्थ शिष्यावर ते महाराजांनी सोपून श्री महाराज मात्र तपश्चर्ये करता, लोककल्याणाकरता, रामरायाचं कार्य करण्याकरता, सद्गुरूंचं कार्य करण्याकरता उत्तर दिशेकडे निघून गेले. आणि पुढे मात्र महाराजांच्या जीवनामध्ये काय कथानक घडलं हे आपण येत्या भागामध्ये क्रमशः बघणार आहोत. सगळ्यांनी आजचा भाग कसा वाटला ते जरूर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द आमचा चुकत असेल तर आम्हाला जरूर माफ करा. फक्त श्री महाराजांचं चरित्र आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत, कानापर्यंत पोहोचविण्याचा हा छोटासा प्रयत्न श्री महाराज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करून घेत आहेत. म्हणून श्री महाराजांच्या चरणारविंदी आपण कायम नतमस्तक होऊयात. आजचा भाग सुद्धा महाराजांच्या पायावरती वाहूयात, रामरायाच्या पायावरती वाहूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके.